नमस्कार, दिव्याज फार्महाऊसवर आपण चिकन कबाब बघणार आहोत, तंदुरी कबाब, आणि ते चुलीवरती निखाऱ्यांवरती आपण ते रोस्ट करणार आहोत. त्याच्यासाठी मी बोनलेस अर्धा किलो चिकन, 4 बटाटेसोबत काळी मिरी, तंदुरी मसाला, लाल तिखट, हळद, दही, मीठ, अर्धा लिंबू आणि तेल एवढेच घरात जे अवेलेबल आहेत ते मसाले घेतले आहेत. 4 बटाटे घेतले, ते पहिले मी थोडे शिगेला लावून रोस्ट करणार आणि नंतर फॉईलमध्ये गुंडाळून ते मी निखाऱ्यांमध्ये टाकून छान असे भाजून घेणार आहे. दही मी 2 चमचे घेतले आहे, मीठ चवीनुसार घेतलं आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, आलं लसूण पेस्ट लास्टला टाकले, विसरली होती घ्यायला, अर्धा लिंबू आणि 1 चमचा तंदुरी मसाला, अर्धा चमचा काळी मिरी क्रश केलेली. तर आता हे मसाले तुम्ही आवडीनुसार अर्धा किलो चिकनसाठी एवढं घेतलं आहे मी, तर तुमचे तिखट किती, लाल तिखट वगैरे त्याप्रमाणे तुम्ही मसाले घ्या. आणि हे सगळं मिक्स करून एकजीव अर्धा लिंबू घेतला आहे आपण. जवळजवळ अर्धा पाऊण तास सगळं आपल्याला झाकून ठेवायचं. जास्त वेळ जेवढं तुम्ही मॅरिनेट करून ठेवाल ना तेवढं ते छान मसाले आतमध्ये मुरतात. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर पेस्ट मी विसरली होती, ती मी साधारण 1 चमचा त्याच्यामध्ये ॲड करते. आलं लसणीच्या पेस्टची एक अप्रतिम चव येते, त्यामुळे ती वापराच. पहिले आता बटाटे त्याच्यामध्ये कोट करूया. बटाटे फोकने मी छान असे टोचून घेतलेत आतपर्यंत मसाला मुरण्यासाठी. आणि हे मी अर्धा पाऊण तास किंवा 1 तास मस्त मॅरिनेट करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण चुलीवर निखारे बनवणार आहे, दाखवते मी, आणि त्याच्यावरती ते भाजून घेणार आहे. ह्याच्यामध्ये तेल मी लास्टला टाकलं आहे कारण मी विसरली होती. तेल म्हणजे साधारण 2 टेबलस्पून वगैरे बस होतं. आजूबाजूचे आवाज खूप होते म्हणून मी व्हॉइस ओव्हर केलं आहे. आणि आता हे छान आपलं मॅरिनेट झालं आहे आणि एक तासानंतर वगैरे आपण त्याला निखाऱ्यांवरती मस्त रोस्ट करणार आहोत आणि गरम गरम आस्वाद घेणार आहोत. आम्ही नुसते खाल्ले कारण खाईपर्यंत आम्हाला शांती नव्हती. नाहीतर तुम्ही ग्रीन चटणीबरोबर वगैरे डीप करून वरून चाट मसाला स्प्रिंकल करून खाऊ शकता. ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये तुम्ही चाट मसालाही पाव चमचा ॲड करू शकता, 1 चमचमीत चटपटा टेस्ट येण्यासाठी. आता शिगेमध्ये मी ते सगळे बटाटा पण लावला आहे, तर थोडा चिकन रोस्ट होईपर्यंत बटाटा ठेवणार, कारण बटाटा असा रोस्ट व्हायला खूप वेळ जाणार तर, आणि चिकन लवकर रोस्ट होतं.
तर बटाटा नंतर काढून मी फॉईलमध्ये गुंडाळून डायरेक्ट निखाऱ्यांमध्ये टाकणार आहे. आणि चिकन छान असं बघा मस्त रोस्ट करून घेतलं आहे. दिव्याज फार्महाऊसवरती मी नेहमी असं काही ना काही वेगळे चमचमीत प्रकार बनवत असते आणि दिव्याज मॅजिक किचन चॅनलवरती ते मी अपलोड करत असते. मी तुम्हाला बरेच असे व्हिडिओ आहेत गावरान पद्धतीने वेगवेगळ्या रेसिपी बनवलेले, तुम्ही त्याच्यावर नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा.
मध्ये.
तुम्हाला असे छान अप्रतिम व्हिडिओ बघायला मिळतील.
मध्ये.
आता हे सगळं आपलं रोस्ट झालं आहे मस्तपैकी. वरून तुम्ही बटर सोडू शकता, अमूल बटर जर असेल तर, आणि चाट मसाला स्प्रिंकल करून तुम्ही आस्वाद घेऊ शकता. परफेक्ट मॉइस्ट कुक झालेत.